अमरावतीच्या वाठोडा शुक्लेश्वर येथे भव्य कावड यात्रा उत्साहात. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील शुक्लेश्वर देवस्थानच्या वतीनं भव्य कावड यात्रा काढण्यात आली. पूर्णा नदीच्या तीरावरून कावडमध्ये पाणी भरून गावामधून मिरवणूक शांततेत पार पडली. विदर्भ काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शुक्लेश्वर देवस्थान येथे महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक आणि महाआरती करण्यात आली. 1 क्विंटलचा त्रिशूल खांद्यावर घेऊन त्रिशूल नृत्य तांडव देखावा ओम त्रिशूलवाले यांनी दाखविला. बघण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. पहिल्या श्रावण सोमवारी शुक्लेश्वर मंदिरात मोठ्या संख्येनं भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. श्रावण मासानिमित्त मंदिर परिसर गर्दीनं फुलून गेला होता.
ही कावड यात्रा अतिशय सुंदर स्वरूपात मातामाय मंदिर ते वाठोडा शुक्लेश्वर मंदिर पर्यंत भव्य दिव्य अशा स्वरूपात काढण्यात आली आणि या कावड यात्रेमध्ये वैशिष्ट्य असे की सर्व धर्म समुदायाचे लोक सामील होऊन भगवान शंकराला जल चढवण्याकरता सकाळी 8 वाजतापासून ते आतापर्यंत येत आहे. शुक्लेश्वर संस्थानचा किंवा शुक्लेश्वर भगवानाचा खूप मोठा इतिहास आहे आणि या कावड यात्रेला हा जमलेला समुदाय याचा अत्यंत ज्वलंत हे उदाहरण आहे आणि अतिशय आनंदात ही कावड यात्रा संपन्न झाली. 71 वर्षानंतर असा सुवर्णयोग हा आलेला आहे की ज्या दिवशी श्रावण महिना हा सोमवार या दिवसापासून सुरुवात या महिन्याची झाली आणि त्याचंच औचित्य साधून हे कावड यात्रेचं आमच्या वाठोडा शुक्लेश्वरमध्ये दुसरं वर्ष आहे आणि अतिशय आनंदात ही कावड यात्रा झाली.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.